नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ आला नाही कारण <coughs> खोकला अजून पण येतो. तसं मला काय होते, सहजासहजी सर्दी खोकला होत नाही, पण झाला ना का पूर्ण जाम होतो आणि झाला का परत म्हणजे आठ पंधरा दिवस लागतोच. आणि तसं पण सर्दी खोकल्याचा तो पिरियड असतोच, तो शक्यतो लवकर जातच नाही. मग काय होते, जास्त जास्त बोललं ना का इथं असं टोचल्यावानी होतं घशामध्ये. त्यामुळं मग मी काल गोळ्या औषधं घेऊन आरामच केला. घरातली आपली रोजची कामं तर असतातच ती आपल्याला करायच लागतात. हा, तर शनिवार आज ऋतू गेला शाळेत. सकाळी त्याचं आवरून दिलं त्याला, चपात्या भाजी केली, तो गेला. आणि <coughs> मी आता म्हटलं चला मग भाजी बिजी निवडून धुवून धुवून ठेवलेली आहे, मिरची पण बारीक केली. आणि हिला पण सर्दी खोकला असल्यामुळे ती पण जरा किरकिर किरकिर करते, तर तिला असं घेऊनच मला स्वयंपाक करायला लागतोय. तर जाऊ दे म्हटलं, कसं आहे परत जास्तच मग ती रडत राहते जर तिच्या गोष्टी नाही ऐकल्या तर. म्हटलं मग जाऊ दे. काय हा का आंघोळ्या झाल्या दोघींच्या पण, पण ना सर्दी खोकल्यामुळे आमचा अवतारच व्यवस्थित नाही. आणि हे बघा हाताला काय झालंय, हे ना बाथरूम घासत होते आणि त्या ऋतूला नाही का स्किनचा प्रॉब्लेम आहे ना, त्या डॉक्टर गेला होता. तर त्या डॉक्टरांनी त्याला त्यांनी का कोणतरी पोटॅशियम परमॅग्नेट त्याचा ते पावडर दिली, थोडीशी चिमूटभर रोज ना आंघोळीमध्ये टाकून त्यांनी आंघोळ करायला सांगितली होती. तर बाथरूम घासता घासता ती पुढीच वरती खिडकी पाणी मारलं तर पडली खाली, अख्खं पार पूर्ण बाथरूम असं त्या निळ्या निळ्या कलरचं झालं होतं. एवढं ना पार बळं बळं घासलं. म्हणजे आपण कधी कधी कामं पटकन करायला जात होती, ती कामं वाढतात. माझं तर आज असंच झालं. आणि हाताला पण एवढं लागलं होतं ना, आता तरी बऱ्यापैकी कमी झाले. मग तो एवढं लागलं होतं. आता त्याच्यावर काय केलं, मी भांडी घासली सकाळची स्वयंपाकाची, परत कपडे धुतली, त्यामुळे बरंचसं गेलं. पण ना ते असं दुखतंय आता वरती ना, असं सारखं असं कसं म्हणतो आपण, असं उकलल्यावानी झाले वरती साले ना त्याची, त्याच्यामुळे तर जरा जरा अशी आग होती. दोन्ही पण हातांचं झालं, इकडं नाही एवढं पण इकडं जरा जास्तच आहे. आणि काय होते थंडीत आहे ना, असं आधीच एक तर असे हे राहतं जळवात सारखं बघ असं, आणि असं वरती ना थोडंसं निघल्यावानी झालं आणि त्याची आग आग होती. तर चला म्हटलं आता वाजले ते अकरा, म्हटलं भाजी तरी करून घ्यावी. बुधवारी बाजारातून आणली होती, म्हटलं चला. आणि थंडीत शक्यतो भाजी खायची. सई थांब ना, मला भाजी टाकू दे ना. बघितलं की हिचं असं असतंय बघ, तुला इथं स्टूलवर बसवते मग. अच्छा सगळ्या म्हणते मग सई येडीच आहे, शानी ना. बघितलं ना, हे असं असतंय.
घ्यायचंच. थांब ना पाच मिनटं थांब ना, आता हिला घेऊन कसं मी भाजी टाक. असंच असते हिचं पहिल्यापासून असंच आहे. आता काय बऱ्याच आयांचा असा प्रॉब्लेम असतो का नाही, पण जाऊ दे, जातात दिवस. पण ना आता मोठे व्हायला लागले ना, मग असं वाटतं छोटे होते तेव्हा चांगलं होतं, आणि जेव्हा छोटे होते ना तेव्हा वाटतं मोठे पटपट कधी होती तसं. तर असं तसं थांब ना पाच मिनटं. काय काय अगं इकडं ना गरम आहे ना गॅस. हा बघ भाजी टाकली ना एवढी, कुटातलीच भाजी करते, हिरवी मिरची लसूण शेंगदाण्याचं कूट. काय काय मी ना दुपारून भाकर करणार आहे, मला भाकरी बरोबरच आवडते. काय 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 झालं? थांब अगं, तुझ्या अंगावरती ना ते सगळं हे उडल माहिती का. मग मिरची ना, जिरे, मला ना मेथीची भाजी लई आवडते आणि अशी जरा झणझणीत झाल्यावर ना चांगली लागते भाजी. मी ना जास्त असे हलवत नाही आणि कलथा झाला किंवा चमचा वगैरे क्वचितच वाटलंच तर, नाही तर म्हणतात तशी हलवली ना का ती कडू होती. एवढी दिसती, एवढी एवढीशी जुडी वीस रुपयाला आणली मी. थंडीत तशी पण महागच राहते, पण खायची थंडीत जास्त मेथी, कसं आपल्याला आपल्या शरीराला पण चांगली असती. थंडीत काय होतंय, आपले मेथीचे लाडू तर आता मी बनवले नाही, म्हणजे आई देते बरं का बनवून, आता ती कधी बनवते काय माहिती. थोडंसं पाणी टाकलं ना मस्तपैकी आता शिजून द्यायची. आणि दुपारचा सॉरी पोरं आली ना का मग भाकरी करीन आणि गरमागरम गरमागरम भाकरी बरोबर खायला छान वाटते खायला. बघा हे सगळे म्हणतील सई वेडी का नाही, सगळ्या मावशा ताई दीदी म्हणतील सगळे सई वेडीच आहे, आईला काम करून देत नाही. नाही नाही सई शहाणी बरं का. आता काय झालं सर्दी गोळ्या, आणि मला पण आहे ना असं हेच झालंय, आता गोळ्या घेते मी, सकाळी नाश्ता झालेला आहे, गोळ्या घेते, नाक आहे ना जाम होते, त्यामुळं काय सर्दी आपण म्हणतो लई हे. आणि मला ना ना असं सारखं नाक ओढून ओढून आहे ना असं इथून कान, कानापासून डोकं सगळं जाम होऊन जातं. हा आणि सईचं सईला पडलाय जरा सर्दीला फरक, पण मलाच नाही अजून पडला. तर चला आता गोळ्या घेते, तोवर भाजी शिक शिजती.
नाही नाही
हा त्यांना सांगू ना मला सर्दी नाही.
मला नाही.
<laughs> तर चला बघा भाजी भाकर
जुना होता मम्मीला आम्हाला धुतला नवीन केला.
घेतलं जेवायला. पोरांची आज शाळा सुटली शनिवार ना.
हा मग सोडत बिचारा.
बघा चिकू तू.
हाय.
हाय. आणखी किती अकरा साडे अकराला शाळा सुटली.
हा साडे अकराला शाळा सुटली त्यांची. आल्यावर खेळत होते बराच वेळ, मी पण बसले होते. आता भाकर केली आणि म्हटलं चला घ्यावं जेवण.
ते पॅन्ट काढून.
तर छकुली दिदी आणि सई अजून तिकडंच आहेत घरीच, ताट वाढून वाढतात ना अजून त्यांच.
अरे आज वाटत आहे सगळ्यांना कधी कटात.
हा हा लय उशीर झाला तिला. मला पण ना सर्दीने लई हे झाले, डोळे नुसते जाम जाम झालेत, काही करूशी पण वाटत नाही मला ना. असंच होते सर्दी खोकला नकोच वाटतो ह्याला. आणि झाला ना का मग असं बोर. आणि एकतर थंडी एवढी वाजते ना, जास्तच थंडी वाजते आता.
हा.
तर दीड वाजले ते <coughs> भूक नाही एवढी, पण आता म्हटलं कसं खाऊन घेते.
मला तीन मला अनलिमिटेड घेतली तरी थंडी वाजत.
सईला अजून औषधं द्यायची राहिलेली आहेत. जेवण झालं का मग तिला पण औषधं देते.
एक लागली
अजून फरशी पुसायची आहे, पण गार वाजत आहे ना, फरशी पुसूचीच वाटत नाही.
तरी वाजत. खरं आतले थंडी सप्टेंबरला लय सर्दी असते.
तर चला या तुम्ही पण जेवायला.
किती दोन.
चलो हाय. एवढी थंडी वाजते ना, पॅक झाली मी पार. त्यात आधीच सर्दी खोकला नाही ना पार. दुपारी जेवण केलं, जरा वेळ बसले मुलांसोबत बाहेर, आणि मग नंतर सईला पण औषधं दिली आणि मी पण औषधं घेतली. पडे झोपले तर आत्ता उठले, पाच वाजता पाणी आलं ना तेव्हा उठले, पाणी वगैरे झाले भरून. आत्ता Chaha ठेवलाय मी, आलंच टाकलंय फक्त पाण्यामध्ये भरपूर, आणि आता उकळू उकळू घेते. हा आणि आज बऱ्याच दिवसांनी मी Chaha आणि biscuit खाणार आहे. असंच खाऊशी वाटलं जरा. हा माहिती आहे खावा नाही biscuit आजारपणात, पण जाऊ दे, मला असंच खाऊशी वाटलं, म्हटलं खावा. आणि ना पार जाम झालंय, सर्दी खोकल्याने ना पार पूर्ण हे झालंय.
मला
आजचा दिवस असंच गेला. मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती चांगली, पण ती आता मी बरी झाली का मग करीन.
मला
आता त्याच्यासाठी एवढी तयारी केली होती मी, पण आता मला बरं वाटेल तेव्हाच मी सांगाल तुम्हाला.
इकडे बघ इकडं.
मी एवढी एक्सायटेड होते, पण
विठ्ठल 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 आले एक मला आले.
काय माझ्या मलाच काही होत नाही आज. आज पण व्हिडिओ करू का नको असं वाटत होतं, पण जाऊ दे म्हटलं चला. आता मला कशी एक सवय लागली आहे तुमच्यासोबत बोलायची वगैरे किंवा काय असेल ते. तर आज तर असाच दिवस गेलाय आजारपणात पण.
नाक तर फार पॅकच झाले काय, मलाच माझा आवाज येत नाही कधी कधी असं होतंय. पण आता दोन दिवस झालं घेते मी ते, रात्री पण घेतलं होतं, बाहेर कोळशा होते ना ते जाळलेले ते आणलेले, पण पर असं झोप येते रात्रीची, ते निदान घेतलं ना घरात असं धूर धूर होतो ना, त्याने झोप तरी येते, पण दुसऱ्या दिवशी परत पॅक होतंय. तर बघू आता आज संध्याकाळच्याच गोळ्या आहेत, बरं वाटलं तर ठीक आहे, तसा पण सर्दीचा भर राहतोच जोपर्यंत आहे तोपर्यंत.
मला कोणाला पाहिजे? आई ते माझे
आज गुड्डे biscuit आणलंय, म्हटलं चला खा, तर चला या तुम्ही पण Chaha प्यायला, biscuit खायला.
फोडून दिले, ते फोडून दिले. फोडून देऊ का?
तर चला घेतलंय मी Chaha biscuit खायला. आणि तुम्ही म्हणशा काय सारखं सारखं, पण हो बऱ्याच जणांना माहीत असेल की ना बाकी असं म्हणजे ताप वगैरे आला की कसं जातो बा लवकर, पण ना हे सर्दी खोकला म्हटलं ना त्यात मला टॉन्सिल ना एवढा घसा वगैरे जाम होतो ना लई म्हणजे लई. आणि मला ना नाक शिकरता वगैरे पण येत नाही. माझी एवढी छोटी छोटी मुलं आहेत त्यांना जमतं, पण मला नाही जमत त्या गोष्टी. त्यामुळं सारखं नाक वडून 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 पार ना डोक्याची आणि नाकाची पार पूर्ण वाट लागलेली असती. त्यामुळे मला इथं खाता पण येत नव्हतं, मी वर बघून खात होते. रात्री पण मला नीट झोप आली नाही. आणि आता उद्या व्हिडिओ येतो की नाही काय माहिती, पण आणि त्यातून हा मुलांचा त्रास सईचं तर विचारूच नका, तुम्ही पाहिले असं. आणि दोघं पण एवढी त्रास देतात ना. आज एकतर रविवार, म्हणजे आज व्हिडिओ एडिट करते मी दुसऱ्या दिवशी शनिवारचा. आता सकाळीसुद्धा मला एवढा त्रास देत होती ना ही मुलं, एडिट पण करून देते नाही, धड काम पण नाही, आणि त्यात आपण आजारी असं ना, आणि एकटंच म्हटलं की एवढा त्रास होतो ना खरं काही गोष्टींचा. बऱ्याच जणांना अनुभव असेल हे, माझ्या परिस्थितीतून बरेच जण जात पण असतील किंवा काही गेलेली पण असतील, पण <clears throat> असं. नंतर आता संध्याकाळचं जेवण मी बंदच केले. <coughs> biscuit वगैरे खाल्लं, बाहेर शेकायला गेलो जरा, बाहेर माणसांमध्ये गेल्यावर जरा बरं तरी वाटतं. तर चला आजचा व्हिडिओचा एंड इथंच करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye good night.